नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ब्लॉगर, मी तुमचा यूट्यूबर विक्रांत. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल. VP VLOGS BARAMATI या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बारामती म्हणलं की पहिलं तोंडात नाव येतं चहा. चहा कुठं प्यायचं तर मग ते मी तुम्हाला सांगतो. चहा कुठे घ्यायचा, एम I D C म्हणा किंवा बारामती भिगवण चौक म्हणा, बऱ्याच ठिकाणी आता चहाचे शॉप झालेले आहेत. आज पहिल्यांदा चहा, आज बऱ्यापैकी लोक काय करतात, चहा घेतात, चहा प्यायला येतात. एम I D सीमध्ये म्हणलं चहाचं म्हणलं की दादा चहा. बघा, दादा चहा नाव म्हणलं की ते चहा, दादा या नावातच शब्द म्हणजे म्हणतात ना दम आहे. मग आज चहा बऱ्यापैकी आज तुम्हाला पाठीमागं बघत आहात, या पाठीमागं जी समोर आता लोक चहाला थांबलेले आहेत, हे पण इथं चहासाठी थांबलेले आहेत. सर्व इथला सर्व जो परिसर आहे ना हा चहासाठी पूर्ण भरतो. आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत मित्रांनो. अजून दुपारपर्यंत भरपूर लोक इथं चहा पिऊन जातात. तर ह्या चहाची स्पेशलिस्ट काय आहे, त्याची स्पेशलता काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी या तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे मित्रांनो. खूप सुंदर व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण जाणार आहे दादा चहा जे बनवतात त्यांना आपण विचारणार आहे की बाबा चहाची अशी काय तुमची बाबा स्पेशलता आहे की जेणेकरून लोक इथं येतात आणि चहा पिऊन जातात. तर चला आपण जाऊया दादा चहा या ठिकाणी आहेत. एकदम स्माईल घेऊन चहा घेतात लोक. नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा चहा नावातच दम आहे. दादा चहा हे नाव का तुम्ही ठेवलं चहा?
दादा चहा म्हणजे क्वालिटी एक नंबर
बर
आणि एकदा पेला की परत पिऊ वाटतो चहा, त्यामुळे दादा चहा एक नंबर.
बर बर बर. आता हे एम I D C मध्ये नवीन शॉप आहे, तर हे कधी चालू केलं तुम्ही शॉप?
शॉप पहिले जुनं होता बघा सिटी चौकामध्ये आणि आता हे नवीन केलं.
बर, आता हे नवीन शॉप.
हा
आता बारामतीमध्ये दुसरे अजून आहे का? म्हणजे दादा चहानेच तुम्हाला ओनर म्हणजे ओनरशिप आहे त्याची, का तुम्ही तुमच्या हे नाही काय म्हणतात त्याला, एक नाव ठेवायचं म्हणून असं केलेलं आहे,
नाही, दादा चहा नावच ठेवलं म्हणजे हा क्वालिटी एक नंबर असल्यामुळे नावातच दम आहे.
नावच ठेवलंय? बर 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 बर, मस्त आहे. कारण नावातच दम आहे दादा चहा, आणि तसं चहामध्ये पण दम आहे.
हा हा चहामध्ये दम आहे.
चहामध्ये काय दम आहे तुम्ही सांगा बरं जरा.
चहामध्ये म्हणजे क्वालिटीच एक नंबर आहे ना,
बरोबर आहे,
असं आहे.
नक्की नक्की. आपण पण चहा घेणार आहे मित्रांनो, आपण चहा घेऊन बघू शकता आता चहा चालू आहे बनवायचा. तर त्यांचं काम हम्म. आता दोन मध्ये चहा आहे का? आपण अं, गुळाचा पण चहा करतोय का फक्त साखरेचा?
नाही, बोला नाही.
बर, Okay okay.
व्हीपी व्लॉग्स आहे ना?
नाही नाही, V P VLOGS Baramati. आपण जे आता अं, जे कस्टमर इथं चहा गेलेला त्यांचा रिव्ह्यू घेणार आहे. आपण विचारणार आहे की बाबा तुम्ही आता चहा घेताय. सर नमस्कार. अं, तुम्ही आता बऱ्यापैकी भरपूर ठिकाणी चहा घेतला असेल.
नमस्ते. हो हो.
तुम्ही आता दादा चहा या ठिकाणी चहा घेताय, तर तुम्हाला असं काय वाटलं बरं चहामध्ये असं वेगळंपणा काय वाटला?
अ, पहिली गोष्ट, खूप ताजा म्हणजे एकदम कडक चहा मिळतो, ज्याने की चहा पिल्यागत वाटतं.
बर. हा हा, हातात धरा ना, हातात धरा. हा.
आणि अ, रोज माझं शेड्यूल असतं इकडं नाही का, मी मुलाला सोडायला येतो इकडं शाळेत, तर मी इथला चहा पिल्याशिवाय जातच नाही.
बर.
म्हणजे एक वेळ घरचा चहा नाही पित, पण इकडं आल्यानंतर चहा पिल्यासारखं वाटतं.
जातच नाही. बरोबर आहे,
त्याच्यामुळे यांची फ्रेश चहा आणि एकदम स्वच्छता असते यांची, आणि ताजा चांगला चहा प्यायला मिळतो आपल्याला.
बरोबर आहे. अं, अजून सर, अजून काय तुम्ही बोलताल दादा चहाबद्दल? तुम्ही काय सांगताल?
नाही, खूप छान क्वालिटी चांगली आहे. त्याच्यानंतर स्वच्छता, सर्व्हिस चांगली आहे यांची, सर्व्हिस चांगली आहे त्यांची.
हायजीन वगैरे पण चांगलं आहे. बरोबर. डेली तुम्ही दररोज चहा प्यायला येता सर?
रोज डेली चहा प्यायला या टायमिंगला मी इथं असतो टायमिंग.
घरी चहा घेत नाही पण इथून चहा घेता.
हा, इथं येऊन चहा घेतो, खूप छान चहा मिळतो.
नक्की नक्की sir, okay, thank you.
Okay, thank you sir.
ही अख्खी हिस्ट्री सांगू का दादा?
तर मित्रांनो, आपण काय करणार आहे, प्रत्येक कस्टमरला आहे ना त्याचा रिव्ह्यू विचारणार आहे.
नाही, चॅनल मध्ये बसलं पाहिजे एवढंच सांग.
आता बघा किती चहा घेऊन इथं आपण आता इथं जे बसलेले आहे कस्टमर. सर तुमचं नाव काय?
माझं नाव संदीप काकडे.
अच्छा, अं, काकडे सर, तुम्ही चहा गेला आता बारा बारामध्ये म्हणलं की पहिलं चहा जिकडे तिकडे चहाचं झालाय, म्हणजे दादा चहा तुम्ही काय असं वेगळे पण काय आहे?
अं, दादा तसं मी दोन हजार सात पासून दादाला ओळखतो.
बर,
जसं मी बॅचलर बॅचलर असल्यापासून अं, दादाकडे चहाच घ्यायचो.
दादाला बोलवा की.
आधी तो सिटीएन चौकात होता, त्यानंतर आता एक दोन महिने झाले तो इथं आलाय. तर मी कंटिन्यू आता घरी घरी चहा घेतच नाही, सकाळचा दादाच्या इथंच चहा घेतो. दादाच्या चहामध्ये असं नैसर्गिकपणा जास्त आहे, आर्टिफिशियल काहीच नाहीये चहामध्ये. त्या चहामुळे त्रास होत नाहीये, पित्त वगैरे काहीच होत नाहीये.
अगदी बरोबर आहे,
त्यामुळे दादाचा चहा चांगलाच आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हा, जसं आपण घरी चहा पितो ना एकदम साधा, तसा एकदा इथं चहा मिळतो एकदम,
दा हा, घरी चहा पितो ओके, तसाच चहा मिळतो. आर्टिफिशियल काहीच नाहीये, त्यामुळे शरीरासाठी हा चहा धोकादायक नाही
काहीच नाही रे. बरोबर आहे, केमिकल वगैरे काय ॲडिशन नाही आहे.
नाहीये नाही.
नक्की नक्की.
ओके.
डेली चहा गेला तर सर तुम्ही?
डेली चहा घ्यायला येतो मी दोन टाइम. सकाळचा चहा इथंच असतो, इव्हिनिंगचा चहा इथंच असतो.
अच्छा, दोन्ही टाइम चहा इथेच असतो.
इथंच घेतो.
नक्की. सर तुम्ही काय बोलताल का?
पहिल्यांदा घेतला चहा, चांगला वाटला. कमी साखर, जास्त कडक असा चांगला होता चहा.
फर्स्ट टाइम तुम्ही इथे चहा घेतला?
फर्स्ट टाइम घेतला. चांगला आवडला आवडला.
बरं, एकदम छान चहा आहे. ओके, बोला सर, तुम्ही बोला. चहा घेतला ना तुम्ही दादा चहा?
मी पण आता फर्स्ट टाइम इथं चहा घेतला, आम्हाला चहा आवडला
बर, अच्छा अच्छा, ठीक आहे, ओके, धन्यवाद,
आणि दादाला पुढील व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. नक्कीच मित्रांनो, जसं की आता सरांनी सांगितलं आपल्याला की दादा चहा, दादा चहाची स्पेशलता म्हणतात ना, हे इथं आल्यानंतरच कळतं आपल्याला.
ये चहा घ्यायला.
एम I D C मध्ये त्यांचं शॉप आहे.
काका हलवाई, काका हलवाई जी सेंटर आहे, स्वीट सेंटर त्या शेजारी आहे. बघू शकता दादा चहा, दादा चहा यामध्ये दमदार आहे, पाहू शकता. आता सध्या गर्दी कमी आहे, पण हळूहळू जसं जर सकाळी इव्हिनिंगला आठ वाजता चालू होतं त्यांचं शॉप, गर्दी वाढत जाईल मित्रांनो. इकडे पण चहा घेतात लोक भरपूर. हे ही जी बाजू आहे सगळी चहा बसण्यासाठी लोकांना जागा आहे मित्रांनो, पाहू शकता. तर चला आपण पाहूया चहाची रेसिपी. तर हे बघा मित्रांनो, आता जे दादा चहा हा जो बनत आहे आपण त्यांना विचारूया. सर नमस्कार, तुम्ही आता चहा बनवताय बरोबर आहे?
नमस्कार. हो.
तर चहा बनवताना तुम्ही कसा चहा बनवता ते सांगा.
म्हणजे डायरेक्ट चहा आणि फ्रेश चहा बनवून देतो आम्ही. थर्मासमध्ये चहा ठेवत नाही, डायरेक्ट चहा बनवून देतो आम्ही.
बरं, पाहू शकता मित्रांनो, रेग्युलर चहाचे आता त्यांचं बनवायचं चाललंय चहाचं. तर बाकी ठिकाणी आता मी बाकी ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बघितलं तर लोक आता काय केमिकल वगैरे यूज करतात किंवा काहीतरी नाही का ह्या गोष्टी. तर तसं आपण जे आता चहा पावडर वगैरे वापरता ते बाबा तुम्ही म्हणजे कसं हे करता की बाबा काय म्हणतात त्याला,
आम्ही नॅचरल चहा म्हणजे जे चहा पावडर आपल्या घरगुती चहासारख्या घरी चहा करतो आम्ही.
हा बरोबर आहे, घरगुती चहासारखा चहा करताय,
हो.
गुळाचा चहा वगैरे नाही, फक्त साखरेचा चहा तुम्ही वापर करताय.
साखरे. हो.
किती चहा बनवावा लागतो तुम्हाला तरी साधारणतः?
ते पन्नास ते साठ लिटर दुधाचा बनवतो आम्ही दिवसभरात.
बरोबर आहे. आणि दूध वगैरे कोणतं वापरता तुम्ही? रेग्युलर आपलं पॅकेटमधलं वापरता का गोकुळ वापरता?
गोकुळ दूध, गोकुळचं दूध वापरतो आम्ही.
बरोबर आहे, बरोबर आहे. बऱ्यापैकी आपण बऱ्याच कस्टमरचा आता रिव्ह्यू घेतला, त्यांनी सांगितलं दादा चहा नाव का पडलं, दादा चहाचं बाबा काय इथं स्पेशल आहे. तसंच आता तुमचं काय नाव?
प्रकाश सूर्यवंशी.
प्रकाश सूर्यवंशी आहेत, त्यांना आपण विचारूया की सर दादा चहाबद्दल तुम्ही काय सांगताल?
दादा चहा दोन हजार सहापासून चालू झालेला आहे आणि दादा हा आताशी अतिशय प्रामाणिक अ, मुलगा आहे. त्याच्या नावातच दम आहे दादा या नावात आणि अतिशय प्रामाणिकपणे काम करतो. चांगल्या पद्धतीचा चहा आहे आणि स्वतःच्याच नावाने चहा चालू केलेला आहे आणि एक नंबर चहा देतो. सगळ्या माणसांशी आपुलकीने प्रेमाने वागतो, बोलतो.
अजून काय सांगताल सर दादा चहाबद्दल? हे दादा चहा हे जे नाव आहे आता आपण म्हणतो की फ्रँचायसी तुम्ही म्हणता की म्हणजे फ्रँचायसी आज समजा एखाद्याला दुसरी फ्रँचायसी टाकायची म्हणजे दादा चहानीच टाकावं लागणार का?
हा दादा टा चहाने टाकली तरी चालेल, काहीच हरकत नाही.
बर,
अतिशय चांगल्या योग्य पद्धतीचा चहा दादा देतो आणि फ्रँचायझी
कारण बारामतीमध्ये पाऊल ठेवला ना पहिले लोक चहा जिकडे तिकडे चहाची दुकान दिसतात आणि लोक चहा पितात. आता कमीत कमी तर नाही म्हणलं तर किती लोक साधारण चहा पितात बरं?
जवळजवळ सातशे आठशे तरी कमीत कमी अंदाजे चहा पित असाल दिवसात.
म्हणजे एक हजार तरी धरून सांगा संख्या.
हजाराच्या आसपास नक्की चहा पितात. अतिशय चांग हा प्रेम करतात आणि कोणत्याही फ्रँचायझीची गरज नाही दादाला.
दादा चहाला इतके लोक प्रेम करतात. नाही, दादा नावातच दम आहे.
दादा नावातच दम आहे.
अगदी बरोबर आहे. बघा मित्रांनो, जसं की आता प्रकाश सूर्यवंशी यांनी सांगितलं दादा नावातच दम आहे आणि खरंच दम आहे. जसं की बघताय ना नाव एवढं मोठं जसं नाव आहे ना दादा चहा, की जे लोक आता चहा घ्यायला येतात ना त्याच्यावरूनच कळतं की दादा चहा नक्की काय आहे. तर मित्रांनो, बऱ्यापैकी आपण कस्टमरला रिव्ह्यू विचारला चहाचा. आता या ठिकाणी अशाच एक मॅडम आहेत, माधुरी मॅडम. मॅडम नमस्कार. अं, तुम्ही आता इथं दादा चहा ठिकाणी याचा चहा घ्यायला, तर याच्या अगोदर तुम्ही चहा बऱ्याच ठिकाणी घेतला असेल, तर यातलं वैशिष्ट्य काय आहे बरं?
हो. दादा चहा म्हणजे अ, चहा पिल्यासारखा वाटतो. म्हणजे जे चहा आपण ज्या कारणासाठी पितो ना, जे फ्रेश व्हायला, एनर्जी यायला, तर हा चहा प्यायल्याने आपल्याला एनर्जी येते, फ्रेश वाटते.
बरोबर आहे.
आणि कॉफी पण प्यायली आहे, कॉफी पण इकडची भारी आहे.
म्हणजे जसं ज- हां हां बरं बरं ओके ओके. आता बाकीच्या ठिकाणी आपण चहा घेतो की जसं आता नाही का चहाचं बारामध्ये म्हणलं या की सगळे चहाचंच आहेत. मग दादा चहामध्ये आर्टिफि म्हणजे म्हणतात ना की असं नॅचरल की असं काय आहे का की बाबा नाही का?
म्हणजे तो अ, चहा फ्रेश बनवून देतो. म्हणजे तुम्ही दोन माणसं या, चार माणसं या, तो तुम्हाला ग्लासमध्ये म्हणजे मेजरमेंट घेऊन तो अ, चहा तिथे फ्रेश बनवून देतो.
ओके, बरोबर आहे, बरोबर
बाकी ठिकाणी बनवलेला चहा असतो ना, याच्यामध्ये कपमध्ये ठेवतात, अ, मग जारमध्ये ठेवतात.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
चहा फ्रेश चहा बनवून.
बरोबर आहे. या या ठिकाणी सर आहेत. सर तुम्ही काय सांगता दादा चहाबद्दल?
दादा चहा ब- अ, अगोदर आपल्या सिटीन हॉटेलच्या समोर होता आणि त्याला काही कारणास्तव त्यांना तिथून तो चहा बंद केला होता आणि त्यावेळेस पण त्याला त्या तसाच रिस्पॉन्स होता.
बरोबर आहे, हां बरोबर आहे,
पण दादा चहावाल्याने गेल्या पाठी मागच्या पाच सहा वर्षानंतर कमबॅक केलं इथं. पण त्याचा रिस्पॉन्स आणि त्याचं बोलणं, त्याचं लोकांशी असणार ते एकदम साधं सिंपल आहे.
बरोबर आहे, बरोबर. एकदम साधं सिंपल एकदम, हा बरोबर, तेच लोकांना आवडतं.
आणि चहा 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 जो देतो तो बाकीच्या ठिकाणी प्लास्टिकच्या कपमध्ये मिळतो चहा, पण दादा इथं आहे ना कधीच त्या ग्लासच्या कपाशिवाय चहा देत नाही.
बरोबर आहे, हा बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
त्यामुळे दादा चहाची परिस्थिती जास्त आहे. आणि दिवसभर जर तुम्ही पाहिलं इथं तर इथं जसं काय इथं मोठी खूप गर्दी असते.
बरोबर आहे.
अतिशय ते अतिशय बोला बोला.
सर नमस्कार, तुम्ही काय सांगताल सर?
अ, दादा चहा एक अ, होतकरू मुलगा आहे की ज्यानं की अ, इतर गोष्टीमधून नोकरी वगैरे सोडून व्यवसायामध्ये उतरून एक तरुणांना एक आदर्श दिलेला आहे की आपण काहीतरी या अ, व्यवस्थेमधून एक उद्योग व्यवसाय करून आपण य- एक युवक व्यावसायिक बनू शकतो. आणि युवक व्यावसायिक बनून जे काय आपण लोकांची जी अपेक्षा आहे की क्वालिटी असेल, ही क्वालिटीची जी काय अपेक्षा आहे की आपण त्यांना चांगल्या पद्धतीनं क्वालिटी आणि सर्व्हिस दिली तर कस्टमर कुठूनही असेल तर तो येऊ शकतो. तर त्यांनी चांगल्या पद्धतीनं चहा बनवून लोकांच्या जिभेची जी चव म्हणतात ते त्यांनी पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अगदी बरोबर आहे.
त्यामुळं चांगल्या पद्धतीने यांना रिस्पॉन्स मिळत आहे.
प्रतिसाद चांगला आहे लोकांचा, अगदी बरोबर आहे,
हो, आणि त्यांचा स्वभाव देखील एक अ, उद्योजक म्हणून एक पोलाइटली एक सगळ्यांना शांततेनं आणि अ, चांगल्या पद्धतीने बोलून लोकांना वळवून घेण्याचा प्रयत्न चांगल्या पद्धतीने दादा चहाचा आहे.
सर, आमचे जे यूट्यूबमधले जे आता सदस्य बघत आहेत त्यांना तुम्ही काय सांगताल बरं दादा चहाबद्दल, की असं एक काहीतरी एक हे करा की बाबा जेणेकरून लोक आज इथं येताल, जसं की आज हजार नाही तर दोन अडीच तीन हजार, कारण आज जे म्हणजे म्हणतात ना शेतकऱ्यांचा मुलगा आहे, आपल्याला काय म्हणतात ना त्यांच्या बाजूने उभं राहायला बाबा नाही का थोडंसं पुढं जायला, तुम्ही असं काय सांगताल बरं त्यांना?
बारामती आणि परिसराच्या युवकांनी आणि जनतेने अ, या दादा चहाची एकदा तरी चव घेतली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण तो जे काय आपण युवक आहे की व्यवसायात नवीन पडतोय आणि त्याला आपण थोडाफार जर अ, प्रतिसाद चांगल्या पद्धतीने दिला तर तो आपल्यामधूनच एक उभारी करून चांगला व्यवसाय करू शकूल असं मी अ, सगळ्यांना सांगू शकतो.
नक्की नक्की, धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर मित्रांनो तुम्ही बघितलंच आहे, जसं की आता जसं सरांनी सांगितलं आपल्याला की दादा चहा, हे बघा हळूहळू गर्दी आता नऊ सव्वा नऊ साडेनऊ झालेले आहेत, पण त्यांनी सांगितलं आमचं सकाळी आठ ते संध्याकाळी आठ असं बारा तास आमचं शॉप ओपन असतं आणि खूप सुंदर असं आपला चहा आपली माणसं, त्यांनी खूप चांगला एक संदेश दिलेला आहे दादा चहा. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला, आणि बघा लाईक जरी नाही केलं व्हिडिओ तरी चालेल, पण कमेंट करा. आज दादा चहाबद्दल कमेंट करा. जर खरंच तुम्ही देऊन जर चहा प्यायला असाल तर कमेंट नक्की करा मित्रांनो. खूप सुंदर असा चहा आज आपणही दादा चहाची टेस्ट घेणार आहे. तर चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेजारी बेल आयकॉन बटन प्रेस करा. चला मित्रांनो, धन्यवाद. तुमचं नाव काय?
नमस्कार, अमोल युवकर.
तुम्ही आता सर चहा प्यायला होता दादा चहा, किती दिवस झाले चहा प्यायला येत आहे?
हो, पे पेला नाही. आम्ही बरेच दिवस जसं चालू झालंय तसं तर आम्ही चहा प्यायला येतो.
काय वाटतंय बरं चहाची अशी वेगळं वेगळे पण काय आहे चहामध्ये?
नाही, चहाची क्वालिटी नाही, चांगला चहा आहे.
चहा चांगला आहे.
हां,
आता बाकी बाकीच्या ठिकाणी तुम्ही चहा घेता, या ठिकाणी कसं वाटतंय चहा घेतलं, फ्रेश वाटतंय का?
हो. नाही, चांगला फ्रेश वाटतं.
बरोबर आहे, घ्या की चहा. काका कसा आहे चहा?
एकदम मस्त, एकदम मस्त.
भारी ना, एकदम चांगला. तुम्ही आता किती दिवस झालं चहा गेलाय ताई?
आम्ही जवळजवळ दो- दोन महिने झाले इथे येतो. एक सकाळच्या बारी एक टायमिंगला एक टायमिंगला चहा प्यायला इथे येतो आम्ही.
होय का? हा, बर बर बर,
हो, चहाची क्वालिटी एकदम मस्त आहे.
एकदम चांगली, छान छान, भारी.
हो, एकदम मस्त.
दररोज चहा दोन टाइम चहा पिता तुम्ही तर?
हो, दोन टाइम, चार वाजता येतो आणि आता सकाळच्या बारी.
आणि महत्वाचं म्हणजे काय की बाकीच्या ठिकाणी आपण जातो ना तर ते प्लॅस्टिकमध्ये चहा देतात, हे जरा थोडंसं आपल्याला म्हणतात ना घातक आहे शरीरासाठी.
हा, प्लेस. हो, हे काचमध्ये स्वच्छ आहे, स्वच्छ आहे.
आता हे कसं काचमध्ये ना आणि एकदम स्वच्छ आहे, हायजीन आहे व्यवस्थित. बाकी ठिकाणी गेल्यानंतर नाही का असं.
हो, एकदम स्वच्छ आहे.
चांगले चांगले. तुम्ही सर घेतला चहा? कसा आहे चहा सर? चांगला आहे. दररोज येता चहा घ्यायला?
होय, बरोबर. म्हणजे दादा चहा एक नंबर आहे, बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, जसं की आज बऱ्याच कस्टमरचा आपण रिव्ह्यू घेतला, खूप छान वाटलं की जसं की आता अं, चहा घेतात. चला अजून इथं एक सर भेटलेले आहे, त्यांना विचारूया. सर नमस्कार, अं, चहा कसा वाटला दादा चहा?
नमस्ते. आता पहिल्यांदा पिणार आहे मी, अजून नाही घेतला.
अजून घेतलाच नाही का?
हे आमचे गावडे पाटील आहेत, हे रोज इथंच असतात, त्यामुळे त्यांच्या आग्रहास्तव मी आज आलेलो आहे.
बर बर बर, अच्छा अच्छा, नक्की नक्की. चहा म्हणजे कसं असतं ते काहीतरी एखादं चांगलं कारण अं, घडायचं म्हणलं किंवा नाही का असं ते चहा प्यायला आपण येतोच ना,
गावडे पाटलांना चहाची आवड आहे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन प्यायची.
तर त्यांना चहा चांगला.
गावडे पाटील आम्हाला इन्व्हाइट करतात, स्वतः चहाचा खर्च करतात.
चहा घ्यायला या म्हणून. अच्छा अच्छा, नाही नाही, नक्की. तुमचं गावडे पाटलांचं प्रेम आहे सर, म्हणून ते तुम्हाला इन्व्हाइट करतात, असं आहे.
तर मी हा चहा मला आता आवडायला लागलाय, कारण प्रेम आहे चहा आणि बरेच काही असं म्हणावं ते वेळ आता आलेली आहे.
म्हणजे चहा प्लस प्रेम की वेगळंच अं, त्याचे वाढ.
हा, वाढत चाललंय त्यात, मित्र परिवार पण वाढतोय ते.
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
पाटील, तुम्ही एक दोन शब्द.
बोला की काका, बोला की चहा, दादा चहाबद्दल सांगा.
हा बोला बोला पाटील.
तुम्ही दररोज चहा पिता ना?
दादाचा चहा चांगला आहे, आता अतिशय आहे, त्याच्यामुळे आम्ही.
बरोबर आहे, चालेल चालेल, ठीक आहे. अं, नमस्कार.
नमस्कार.
चहा, दादा चहा कसा वाटतोय तुम्हाला?
दादा चहा बारामतीत एक नंबर चहा आहे.
हो का?
हा.
बरं बरं बरं. अं, याच्या अगोदर तुम्ही आता चहा घेतला असाल, मग ह्याचं असं वेगळं पण काय आहे चहामध्ये?
चहात स्वाद आणि क्वालिटी एक नंबर आहे.
आणि फ्रेशनेस म्हणा भरपूर आहे का?
फ्रेश, हा, आणि फ्रेश चहा आहे.
फ्रेश चहा, बरोबर आहे, चांगलं.
हा.
घेतला तुम्ही चहा?
हो.
ठीक आहे, ओके, धन्यवाद सर. अं, सरांना पण विचारूया. सर नमस्कार. चहा, दादा चहा तुम्ही कसा वाटतोय चहा तुम्हाला?
एकदम ओके.
चहा एकदम फ्रेश वाटतंय ना घेतल्यानंतर ना?
हम्म.
बरोबर. सर नेहमी तुम्ही चहा घ्यायला येता इथं? नेहमी येतात. तर चला मित्रांनो, आता आपण हा मिनी ब्लॉग शूट केला आज शुक्रवार. तर अं, नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला दादा चहाबद्दल तुम्हाला अजून जर काही कमेंट करायची असेल तर नक्की सांगा. पाहू शकता आता हे हळूहळू गर्दी वाढत जाणार आहे. आणि चला आता आपण पण आता निघतोय. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.